मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये खूप मोठा ट्विस्ट घडला आहे. तर आता इकडं जो बलमा आहे तो कवीला म्हणत असतो, कवे अगं दे ना गं मला एवढी टूप लावून, एवढं मलम लावून दे ना गं माझ्या जखमेवरती. तर ती म्हणते की मी नाही देणार लावून, त्याचा खूप वास येतो, मी का लावून देऊ, मी नाही देणार लावून, असं म्हणते. तर आता लगेच बलमा म्हणतो की ही अशीच आहे, माझ्याशी असं वागते, खरंच ना खूप खोडवी आहे ही, असं म्हणत असतो. तेवढ्यात आता लगेच जो बलमा आहे तो म्हणत असतो की आता काय करू मी, माझं मलाच लावावं लागेल. आता तेवढ्या तिथे मंजू येते आणि मंजू म्हणते बलमा थांब मी लावून देते, आणि ती लावून द्यायला लागते. तसं बलमा म्हणतो की नको अहो वाघमारे वहिनी, कशाला लावताय तुम्ही. तर आता मंजू म्हणते बलमा एक बोलू का, तू हे वाघमारे वहिनी म्हणायचं बंद करून टाक, अरे मला वाघमारे वहिनी नको म्हणूस, आता मी तुझी काही वहिनी वगैरे नाही आहे. तर आता बलमा म्हणतो की नाही नाही वहिनी, मी तुम्हाला इथून पुढे हे बघा वाघमारे मॅडम, मी तुम्हाला वहिनीच म्हणणार आहे, काही झालं तरी तुमच्या पुढे हात जोडतो, पण तुम्ही सध्याचं एकदा म्हणणं ऐकून घ्या ना, तुमच्या दोघांमध्ये जो गैरसमज झाला आहे तो दूर करा तुम्ही आता. अहो सत्या आणि खूप चांगला माणूस आहे, अहो तुमच्यामध्ये दोघांमध्ये गैरसमज झाला आहे तो, तसं काहीच नाही आहे खरंच. तर आता लगेच ती म्हणते की मला नाही माहिती, मला काहीच माहीत नाही आहे, हे बघ बलमा, मी का त्याचं म्हणणं ऐकून घेऊ रे. तर आता लगेच बलमा म्हणतो की अहो तुम्ही एकदा सत्य मी तुम्हाला सांगू नाही शकत, कारण की मला बलमाने सत्याने सगळं सांगितलं आहे, पण मी तुम्हाला नाही सांगू शकत, तुम्हीच जाऊन त्याला विचारा. आणि आता मंजू म्हणते ठीक आहे, मी त्याचं म्हणणं ऐकून घ्यायला तयार आहे असं म्हणते. आणि आता मंजू सत्याला एका ठिकाणी घेऊन येते आणि म्हणत असे सत्या तुझं काय म्हणणं आहे ना मला सांग आता. तर सत्या आता सांगायला लागतो. सत्या म्हणतो की त्या वाघमारे तुमच्यापासून मी ही गोष्ट लपवली की तात्यासाहेबाची बायको अजून जिवंत आहे, मी तात्यासाहेबाच्या बायकोला तिथे मारायला नाही किंवा जाळायला नव्हतो गेलो, मी तिथे तिला वाचवण्यासाठी गेलो होतो, मला तात्यासाहेबांच्या तावडीतून तिला वाचवायचं होतं, त्यासाठी मी तिथे गेलो होतो असं सांगतो. तर आता लगेच ती म्हणते की काय बोलतो सत्या, खरं आहे की? तर आज सत्या म्हणतो की हो वाघमारे. तर आता लगेच मंजू म्हणते की खरंच बोलतोय सत्या तू हे. तर आता इकडं सत्या घरी येतो. सत्या आणि मंजू संक्रांतीची तयारी चालू असते सगळीकडे. तेवढ्यात सत्या आता मंजू आवरत असते. सत्या एक गिफ्ट घेऊन येतो खोक्यामध्ये आणि मंजूला म्हणतो की धरा वाघमारे तुमच्यासाठी गिफ्ट आहे. मंजू घेते, बघते तर साडी असते. सत्या म्हणतो की साडी घालून या, मला पण बघायचं तुम्ही या साडीत कसे दिसतात संक्रांतीला. तर आता मंजूला त्यांनी ब्लॅक कलरची साडी दिलेली असते. मंजू ती साडी घेते आणि घालून परत येते. सत्या म्हणतो की वाघमारे एकदम कडक दिसताय तुम्ही या साडीमध्ये असं म्हणतात. तर बघूया आता पुढील भागात काय घडतं. बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.